सगळं आपल्याला माहिती आहे, त्यांनी कुणाच्या पाठीत लात घाला म्हटलं हे तुम्हाला माहिती आहे. कुणाचं तरी काहीतरी नाव घेऊन कशाला करताय?
मागच्या पंचवीस वर्षात जेवढं निधी सोलापूर शहराला विजय देशमुख मालकाने आणला असेल किंवा मी आणला असेल, नक्की जास्त असा माझा दावा. त्याच्यात मात्र आमची दोघांची म्हणजे रेस आहे, मी मान्यच करतो.
तुम्ही सगळ्यांनी घाबरता कामा नये. कोण नवीन येईल, कोण जुनं येईल, आपल्यावर काय आपल्याला त्रास होणार आहे किंवा आपल्याला काहीतरी अडचण निर्माण होणार आहे. मी सातत्यानं म्हणत असतो, रघुनाथजी, आज खरं तर विषय नाही आहे, पण तुम्ही समोर आहेत. जे येतात त्यांच्या स्वतःच्या पक्षामध्ये उभारून निवडून याची ताकद नाही, हे आमच्या बरोबर हे तुम्ही विसरू नये.
भाजपमध्ये सध्या एक वेगळीच कुजबूज सुरू आहे. विचारांनी उभा राहिलेला पक्ष आज सत्तेच्या गोडीमुळं नव्या चेहऱ्यांनी गजबजलेला दिसतोय, अशी जुन्या कार्यकर्त्यांची खंत आहे. कालपर्यंत भाजपवर टीका करणारे आज तिकिटासाठी कट्टर कार्यकर्ता बनून धावत येत आहेत, तसंच तिकिटासाठी स्पर्धा लावतायत. हेच खरं की गूळ पाहून जमलेल्या मुंग्यांसारखं. स्वागत सगळ्यांचं, पण उमेदवारी न मिळाल्यावर हेच लोक पक्षाशी किती प्रामाणिक राहतील हा मोठा प्रश्न आहे. पक्षात मात्र जुन्या कार्यकर्त्यांना मी जुना कार्यकर्ता आहे असं म्हणताच मागे बसा असा संदेश मिळत असल्याची चर्चा रंगत आहे. पक्ष उभारणाऱ्यांना बाजूला सारलं जात असल्याची चीड उफाळते. म्हणूनच वरिष्ठ नेतृत्वानं खऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान परत आणण्यासाठी ठोस भूमिका घ्यावी अशी जोरदार मागणी आणि कुजबूज सध्या ऐकू येत आहे.
तुम्ही धडधडीत म्हणलं पक्षाचं काम कुठं केलं सांगा.